नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
हिंगोलीत राष्ट्रवादी काँग्रेस गब्बर. शिर्डी येथील अधिवेशनात रामदास पाटील सुमठाणकर यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. भाजपचे खंदे समर्थक तथा भाजप नेते रामदास पाटील सुमठाणकर यांनी शिर्डी येथील अधिवेशनात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यामुळे हिंगोलीत आता राष्ट्रवादी काँग्रेसचे बळ वाढणार आहे. रामदास पाटील सुमठाणकर यांनी प्रशासनातील उच्च पदस्थ पदाचा राजीनामा देऊन भारतीय जनता पक्षात प्रवेश केला होता. त्यानंतर त्यांनी हिंगोली लोकसभेची तयारी करत असताना त्यांनी मतदारसंघात युथ ते बूथ अशी युवकांची मजबूत फळी निर्माण केली. मात्र हिंगोली लोकसभेची जागा महायुतीत शिंदे सेनेच्या पारड्यात गेल्याने त्यांना हिंगोली लोकसभा निवडणुकीत महायुतीचे काम करून पक्षधर्म सांभाळावा लागला. त्यानंतर त्यांनी हिंगोली विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरला होता. परंतु त्यांना यावेळी पक्षाने उमेदवारी न दिल्याने त्यांनी भाजपसोबत बंडखोरी करीत अपक्ष निवडणूक लढवली. यात त्यांचा पराभव झाला. तसेच हिंगोलीतील भाजपा नेत्यांसोबत त्यांचे बिनसलं होतं. तेव्हापासून ते पक्षावर नाराज असल्याच्या चर्चा होत्या. शेवटी त्यांनी शिर्डी येथील अधिवेशनात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. यामुळे हिंगोली जिल्ह्यात व हिंगोली लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गब्बर झाल्याचे बोलले जात आहे. यावेळी आमदार राजू नवघरे, जिल्हा अध्यक्ष BD Bangar व इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.